चर्चा करतात. आता एक गाडी पळायला लागली की सगळी चर्चा करतात की या गाडीला हरवायला या.
ते आता मला वाटतं उपसभापती केसरी मैदान ठेवलंय ५ तारखेला, नियोजन केलंय का?
हो, नियोजन
कारण लोकांना ही गाडी पण पळताना छान तिथं आवडेल भवानी आणि राय.
तिथं नियोजन दुसराच आहे आमचा, खूप भारी नियोजन आहे. तिथं पडल्यावर तुम्ही या, तुम्हाला दाखवेन मी कुठला पायरा आहे,
नक्कीच, म्हणजे कुठेतरी एक शॉकिंग असेल.
शॉकिंग पायरा आहे. दोन्ही चौसे आहेत गाडीला, गाडी दोघांचा खांद्याला खांद झुलतं, दोघं सेमच पळतात का गाडी अशी अंतरात येतं का ना सांगायला बरं का फरकानंच येतं गाडी. बोललं का इतके दिवस बोलतो आम्ही नाव देतो, आज तुम्ही नाव द्या, आपल्यावर बोलतो कोण नाव फिरवतो बघू, पण आपली गाडी टॉपलाच परत ना हरू शकत.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता पडगेकरांचा १ नंबरचा मानकरी झालेला आजचा हा बैल, पडगेकरांची रायफल खासदार केसरीचा १ नंबरचा मानकरी. त्यांनी आज बोनिवलीच्या मैदानामध्ये पण १ नंबर मिळवलेला आहे. महेश शेठ पाटील ताराली भिवंडी यांचा भवानी. मला वाटतं आतापर्यंत २ वेळा गाडी पळाली,
भवानी तीनदा पळाली, तीनदा पळून पण आम्ही एक एकच नंबर केला.
म्हणजे ३ वेळा गाडी पळवली आणि तिन्ही वेळेला प्रत्येक मैदानामध्ये १ नंबरचा मानकरी झाले.
हा एकच नंबर. हा
सांगा ना कुठं कुठं पळाली गाडी?
याच मैदानात पळाली पहिल्यांदा, तिथं बी एक नंबरचा मानकरी झालो. बदली इथं आता खडक पडक तो कुठं अंजपला तिथं पळालो, तिथं बी एक नंबर, परत बनवलेला आता एक नंबर केला.
अंजप. आज मला वाटतं एक चांगलं सन्मान चिन्ह म्हणजे सायकल मिळाली.
सायकल
काय बोलाल?
तर सायकल मिळाली. आम्ही पहिलं नाव दिलेला तर तो फिरलेला आमचं नाव, तो कॅन्सल झाला काही कारणास्तव, त्यांचा नाता निघलेला, तर आमचं नाव फिरवलं आंबे बादलनी, आणि त्याला विमान होता, आम्हाला भवानी होती.
मला वाटतं आधी तुमच्यावर नाव फिरलेलं त्यावेळेला मी तिथं होतो. आपले श्यामा ग्रुप चिंचपाडा चिरतपाळकरांचा श्यामाचा नाव फिरलेला, पण त्याच्यामध्ये होता बबलू शेठ फुलोरे यांचा हरण्या आणि महेश शेठ पाटील आणि बबलू शेठ यांचा खूप घरचा संबंध आहे, त्याच्यामुळे तो नाव कॅन्सल झाला.
चिरतपाडा श्यामा, हा आरण्या, त्यांचा संबंध आहे. हो,
त्याच्यानंतर तुमच्यावर नाव कोणी फिरवलं? पालेगाववाले आहे का?
पालेगावचा बादल विमान.
बादल आणि विमान पळाला त्यासोबत. काय बोलाल, गाडी छान पळाली, आतापर्यंत गाडी पळते ना, गाडीला खूप खूप स्पीड लागलाय.
गाडी दोन्ही
आणि मुंबई बिंजोरला खरोखर आता या गाडीची चर्चा चालू आहे रायफल आणि भवानीची.
गाडी कसं आहे, दोन्ही चौसे आहेत गाडीला, गाडी दोघांचा खांद्याला खांद झुलतं, दोघं सेमच पळतात का गाडी अशी अंतरात येतं का ना सांगायला बरं का फरकानंच येतं गाडी.
आणि पैरा कसा घडून आणला तो सांगा मला. आणि बघा, जे पैरा करून आणतायत ना, कुठेतरी गाडी सतत पळाल्यानंतर त्याचं पण नाव घेतात, काय सांगाल तुम्ही?
महेश शेठचा आम्हाला फोन आलेला, आम्ही बोललो कपलू, आणि त्या दिवशी पाऊस झालेला इथं, त्या कारणास्तव आम्ही पळालो नाही, तिथं ते पोलीस पळवला. तर नंतर परत आम्हाला फोन आला जयेश शेठचा का आपली गाडी पळते आपण परत पळू, मग बोललो पळू.
बरोबर आहे. मला वाटतं भवानीची एकच गाडी पडले या मैदानामध्ये, ती पण बोनिवलीच्याच.
हो हो,
पण त्याच्यानंतर त्या बैलांनी जो पिकअप घेतलाय आतापर्यंत गाडी पडली नाही. आणि बघा, नाव बिंजोरला ओपनला राहतोय, कुठेतरी एक अभिमान असतोय आपल्या गाडा मालकासाठी. आज तुमचं नाव बिंजोरला होता, काय बोलाल?
जुना ते बोललं का त्या दिवशी बोलतो का आम्ही गाडी झालेली त्यांची बिनजोडच झालेली, मोठी झालेली बिनजोड. तर ते बोललं का इतके दिवस बोलतो आम्ही नाव देतो, आज तुम्ही नाव द्या, आपल्यावर बोलतो कोण नाव फिरवतो बघू.
बरोबर आहे. आणि कुठेतरी मला वाटतं एक मोठ्या गाडा मालकाची तीच एक या असतं, ओळख असतं.
मोठा गाडा मालक आहेत ना, किती केलं तरी महेश शेठ किती जुना जनता अनुभव आहे.
बरोबर आहे, बरोबर. अनुभव त्यांच्याकडून तुम्हाला काय घ्यायला भेटला? कारण बैल छान पळतात दोन्ही.
ते किती केलं तरी ते लास्टपर्यंत खाली असतात, बैल सुटसपर्यंत असतात, गाडीचे समोरासमोर असतात. किती केलं तरी जुना अनुभव आहे त्यांना, अनुभव असल्याशिवाय ते कसं आता शिकायला तर भेटलाच त्यांचे गुण आपल्याला.
बरोबर. तुम्हाला काय शिकायला मिळालं त्यांच्याकडून? बरोबर आहे. आणि कुठेतरी बघा गाडी गुलालात राहतंय.
आता त्यांना पण अनुभव आहे ना का आज मी नाव ना देणार, तुम्ही नाव द्या.
आणि मला वाटतं आतापर्यंत ही गाडी मला वाटतं चिंचवलीचे अरुण ड्रायव्हर यांनी पलवलेली आहे. काय बोलाल?
आमचा अरुणदादाचा आज बर्थडे आहे, त्यालाच गिफ्ट करू आज आम्ही का आमचा गुलाल.
म्हणजे आजचा गुलाल हा अरुण चिंचवलीचा ड्रायव्हर त्यांना समर्पित असेल.
हो,
पैरा घडून आला म्हणतात तुम्ही की फोन आला आणि अरुण दादाचा फोन आलेला की हा पैरा घडून आणला आपण.
तर अरुणदादा चाललेला. हो हो,
आणि छान गाडी पलते, प्रत्येक मैदानामध्ये गुलालाचं मानकरी होतंय. आत्ता बघा या गाडीला हरवण्यासाठी भरपूर सारी गाडा मालक उपस्थित राहतील, कारण जी पण गाडी मुंबईला टॉपला पलते ना त्या गाडीचा कोण ना कोण पराभव करायला तयार असतं.
लय लय सगळी चर्चा करतात. आता एक गाडी पालायला लागली की सगळी चर्चा करतात की या गाडीला हरवायला या, पण आपली गाडी टॉपलाच परत ना हरवू शकत.
जरी हारली तरी तुम्हाला काही दुःख नाही होणार.
काल दुःखच ना होणार ना.
बरोबर आहे. आणि घरचा साथ पण खूप छान पलतोय तुमचा.
आता तो काय पक्षाला फेरायला नेतो तो, पण पावसाचं वातावरण बरं नको.
नको बरं, कारण इथं मैदानामध्ये पाऊस लागत होतो डोंगर भाग असल्यामुळं.
हो हो,
जी गाडी आज पलवली तुम्ही, आजचा नियोजन कसं काय घडून आणला की बोनिवलीला चला आज जाऊया आपण?
आता आजचं नियोजन नाही झालं सर, कालच झालेलं रात्री का आपण पळूया का, आज पडलो पण एक नंबर केला.
बरोबर आहे. रायफल विषयी माहिती द्या ना. आतापर्यंत मला वाटतं खूप साऱ्या मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये मथुर सोबत पण मला वाटतं एकदा पळालेला आहे.
हो, सर्व सर्व नंदीमध्ये पळाला.
खूप साऱ्या पायऱ्या
आजपर्यंत त्यांनी खाली मंडी घालून ना दिली आमची, तर जाईल तर मैदानात गुलाले.
जाईल त्या मैदानात गुलाल.
हो,
बरोबर आहे. आणि कुठेतरी एक एक मैदानामध्ये दोन दोन गाड्या सुद्धा होतात त्याच्या,
दोन दोन होतात. आता पायऱ्यात पळतो म्हणून ना तर पक्षा 3 मैदानात रिटर्न गेला.
म्हणजे घरचं नाव तीन मैदानामध्ये रिटर्न.
अजून दुश्मन पण आहे आपला, त्यांनी पण त्या दिवशी मुलाही मोठी गाडी मारली रेडगरला.
आणि ती गाडी समजा आपल्याला तो मैदान माहिती, पण जेव्हा आजचा तुम्ही आता मैदान आले खासदार केसरी बघा इथं कर्जत केसरी झाला, त्याच्यानंतर ते आता मला वाटतं उपसभापती केसरी मैदान ठेवलंय 5 तारखेला.
हो हो, नियोजन
नियोजन केलंय का? कारण लोकांना ही गाडी पण पळताना छान तिथं आवडेल भवानी आणि राय.
तिथं नियोजन दुसराच आहे आमचा, खूप भारी नियोजन आहे. तिथं पडल्यावर तुम्ही या, तुम्हाला दाखवीन मी कुठला पायरा आहे.
नक्कीच, म्हणजे कुठेतरी एक शॉकिंग असेल.
शॉकिंग पायरा आहे.
बरोबर आहे. म्हणजे आजचा मैदान तात्यांची आठवण काय सांगाल तुम्ही, कारण तुम्ही मला वाटतं या मैदानामध्ये भरपूर वर्षापासून येतात.
मी तात्यांच्या मैदानाला इथनं मी चालत गेलेलो आहे लहान असताना. आमचा हरेश दरे घरचा ड्रायव्हर आहे ना, त्याची बैल होती गावठी, तिथनं मी चालत गेलेलो आहे. आणि सकाळी पेपर होता, मार खालेला घरी.
आणि कुठेतरी ते आठवणी राहून गेल्या.
आता आठवणी राहून गेल्या.
म्हणजे कधी बोलणं झालं का तात्यांशी आणि तुमचं, म्हणजे मागे जेव्हा होतं ते?
तात्यांशी बोलायचो मी, मग ओळख होती. आता पप्पू शेठ हे सर्व आपल्याला ओळखतात.
बरोबर आहे. चालेल, जास्त वेळ नाही घेत आणि लवकरच घरची गाडी जशी पळायची ती पण लोकांना दाखवा तुम्ही, कारण कुठेतरी ती गाडी पण छान पळते.
लवकरात लवकर लवकरच दिसेल.
आणि जो आता नवीन 5 तारखेला मैदान येते त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.